एक थेट प्रश्न करतो, कदाचित तुम्हाला आवडेल ना आवडेल मला माहित नाही.
हम्म. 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 मी तुम्हाला आता थेट, तुम्ही तुम्हाला थेट प्रश्न विचारलात, मला एक सांगा, eknath shinde हे प्रत्येक मराठी माणसाच्या मनात आहेत, हृदयात आहेत, ते प्रत्येकाला मदत करतात, बरोबर.
हो, थेट, मला थेटच उत्तर हवं. हां, मग तुम्हाला असं म्हणायचं आहे का की uddhav thackeray अशा पद्धतीने रस्त्यावर उतरून काम होत नाही, लोकांमध्ये जाऊन काम करत नाहीयेत?
त्यांची ती कधीच कार्यपद्धती राहिली नाहीये. सावरकरांच्या बाबतीत गप्प बसले, आज त्यांची लोक सावरकरांच्या बाबतीत काहीच बोलत नाहीयेत.
हम्म. जसं तुम्ही मराठीच्या बाबतीमध्ये गप्प बसलात, तुम्हाला स्पष्ट विचारू का मी? मला स्पष्ट उत्तर पाहिजे तुमच्याकडनं.
हा बोला ना. हा हम्म
हे जे मी मराठीचा मुद्दा काढला ना, मला असं वाटलं तुम्ही त्याच्यावर बोलाल, पण तुम्ही बोलायला तयार नाहीत.
हो हम्म
भाजपने एकनाथ शिंदेची गोची केलेली आहे का हो?
बाळासाहेब ठाकरेंचं स्वप्न जे आहे ते कोण पूर्ण करतंय, तर एकनाथजी शिंदे पूर्ण करतायत.
तुम्ही बाळासाहेब आमचे आहेत म्हणता, बाळासाहेबांचे फोटो तुम्ही वापरता, मग आज मीनाताईंच्या पुतळ्यावर कोणी लाल रंग टाकला, तो एक दुर्दैवी प्रकार झाला, तेव्हा शिंदेची Shivsena गेली नाही तिकडे, त्याच्यावर काही
हो. नाही नाही, आता कसं आहे बघा, आम्ही तिथे गेलो नाही म्हणजे तो लगेचच खुलासा झाला ना.
का मीनाताईंशी काही आपला संबंध नाही?
तो पा बाळासाहेब ठाकरे म्हणजे त्यांची इमेज आम्ही वापरतो कारण त्यांनी Shivsena स्थापन केली आहे.
मग बाळासाहेब मोठे काय आनंद दिघे मोठे?
मला ज्या पद्धतीने जे काय सगळं काँग्रेस बरोबर जाणं, भारत जोडो यात्रेमध्ये आम्हाला म्हणत होते, पण ते काही पटत नव्हतं, मनाला पटत नव्हतं की हे सगळं रॉंग ट्रॅकवर चाललंय.
म्हणजे मला असं थोडक्यात म्हणायचं आहे, इथे तुम्हाला काम करू दिलं जात नव्हतं, त्याचप्रमाणे उद्धव ठाकरेंचा डायरेक्ट तुम्हाला ऍक्सेस नव्हता, जो कदाचित
हो, तो नंतर खूप कमी झाला, पूर्वी होता परंतु नंतर नंतर तो कमीच झाला.
बर
त्यामुळे हे जे इन्स्पिरेशन आहे ते एकनाथ शिंदेकडनं खूप मिळतं.
बर तुम्ही सातत्याने म्हणता की तिकडे त्यांनी विचारधारा बदलली उद्धव ठाकरेंनी, मग ते काँग्रेस आणि राष्ट्रवादी बरोबर गेले, मग तुमच्याबरोबरही राष्ट्रवादी आहे की तुम्ही पण आता राष्ट्रवादी बरोबरच संसार करताय,
हो हो, मोदीजींचे विचार पटतायत की ज्यांना आता एन डी एचे विचार पटतायत, त्यामुळे हे अजित पवार आले जे आता आपल्या विचारधारेत येऊ पाहतात आहे. आमच्यात.
तुम म्हणजे निधी वगैरे मिळतो का मग तुम्हाला?